तर लई दिवस झालं आम्ही काय नवीन कुठली डिश बनवून खाल्लीच नव्हती. मग आज आमचा प्लॅन तो झालाच की आज काहीतरी वेगळं नक्कीच खायचं आणि काहीतरी नवीन करायचं ठरलंय आणि आमचा आबा पुढं असणार नाही असं होणं शक्यच नाही.
आबा काय रे? झालं संपलं.
आता ह्याला काय विचारलंय आणि ह्यानं लगेच सांगितलंय असं होणं शक्यच नाही. चला तर मग बघूया आपल्या आबाश्री आज काय बनवणार आहे. सगळ्यात आधी तर 3-4 बॉईल एग घेतली आणि ते एका भांड्यात खिसून घेतली. त्यानंतर त्या खिसलेल्या अंड्यात थोडीफार बारीक मिरची कट करून टाकली आणि त्यामध्ये थोडेसे मसाले टाकून दिले आणि हा चवीनुसार मीठ पण टाकले. हा त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याच्यावरती चीज खिसून घेतलं. त्यानंतर हे सगळे पदार्थ एक जीवपर्यंत मिक्स करून घेतले. त्यातच चीजचं प्रमाण जरासं अजून कमी वाटायला लागलं म्हणून आम्ही अजून चीज खिसून टाकलं. मग काय, परत एकदा ते सगळं मिक्स करून घेतलं. सगळं असं चांगल्या प्रमाणात मिक्स करून झालं की त्यानंतर त्याचे असे गोळे करून घ्यायचे. त्यानंतर 2 कच्ची अंडी एका भांड्यात फोडून घेतली आणि ते नीट फेटून घेतलं. त्यानंतर एका कढईत आम्ही तेल घेतलं. त्यानंतर आपण जे गोळे बनवले होते ते आपण त्या अंड्यातून डिप करून घेतलेले आहे आणि मस्तपैकी त्या गरम तेलात स्वाहा केलेले आहे. त्याच्यानंतर ते असे मस्तपैकी भाजून घ्यायचे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
एक नंबर झाले.
तसा हा डाव जरा गंडलाच होता सोडा, पण ह्यानं कॅमेरा बघताच जरासं मत बदलून टाकलो. भावांनो, तुम्ही ही डिश घरी ट्राय करा अगर न करा, पण आपल्याला जाता जाता फॉलो करायला अजिबात विसरू नका.